जुक्टाच्या रेणापूर तालुका कार्यकारिणीची बिनविरोध निवड. रेणापूर येथे श्रीराम विद्यालय रेणापूर येथे बैठक संपन्न झाली. लातूर जिल्हा जुक्टा संघटनेच्या दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठरल्यानुसार संघटना अधिक बळकट करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या नवीन कार्यकारिणीच्या निवडी करण्यात येत आहेत. याची सुरुवात रेणापूर तालुक्यातून झाली. जिल्हाध्यक्ष तथा राज्य महासंघाचे उपाध्यक्ष प्राध्यापक शिवराम सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली श्रीराम उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या जुक्टा संघटनेच्या तालुकास्तरीय बैठकीत तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, जुक्टा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सी जी पाटील, सचिव तथा विभागीय अध्यक्ष प्राध्यापक बाळासाहेब बचाटे, कार्याध्यक्ष प्राध्यापक संजय भंडारे, कोषाध्यक्ष प्राध्यापक एकनाथ पाटील, कार्यालयीन सचिव तथा राज्य महासंघाचे प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक राजेंद्र नागरगोजे यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी व प्राध्यापकांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. निरीक्षक म्हणून प्राध्यापक भरत धायगुडे, प्राध्यापक विष्णू माले यांनी काम पाहिले. रेणापूर तालुका जुक्टा संघटनेच्या नूतन कार्यकारिणीच्या तालुकाध्यक्षपदी प्राध्यापक चंद्रशेखर मोटे, उपाध्यक्ष प्राध्यापक भरत संपते, सचिव प्राध्यापक भास्कर बडे, कोषाध्यक्ष प्राध्यापक गंगाधर पाचेगावकर, जिल्हा प्रतिनिधी प्राध्यापक नितीन सेलूकर, सहसचिव प्राध्यापक राजेश खाडप यांची निवड करण्यात आली. रेणापूर तालुक्याने बिनविरोध कार्यकारिणी निवडीचा आदर्श केल्याने याचा आदर्श लातूर जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी समोर आहे आणि या प्रसंगी प्राध्यापकांची मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शिवराम सूर्यवंशी यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक लवकांत शेवाळे यांनी केले, तर आभार नूतन तालुकाध्यक्ष प्राध्यापक चंद्रशेखर मोटे यांनी मानले. या निवडीबद्दल निर्वा नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. प्राध्यापक चंद्रशेखर मोटे तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल श्रीराम विद्यालयाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक मोरे सर, वलसे मॅडम, पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, प्राध्यापक भरत धायगुडे सर, स्वामी सर, मानंदा माने मॅडम, सुरेखा बस्तापुरे आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.